म्हणजे जिंकला तर आदिलशहा, जिंकला तर निजामशहा आणि हारलं तर कोण हरत होतं? maratha sardar हरत होते. shahajiraje इतके प्रचंड पराक्रमी होते. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, यापूर्वी शिवजन्मापूर्वीचा महाराष्ट्र या संदर्भाने आपण जो व्हिडिओ केलेला होता, ज्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, जर आपण पाहिला नसेल तर तो व्हिडिओ क्लिअर करून घ्या. तर त्या टॉपिकमध्ये आपण पाहिलेलं आहे की छत्रपती shivaji maharaj जन्माला येण्याच्या अगोदरची महाराष्ट्राची काय परिस्थिती होती हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यानंतर संतांच्या परंपरेचा सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांना खूप मोठा फायदा झाला. संतांच्या शिकवणुकीचा, त्यांनी केलेल्या उपदेशाचा सुद्धा स्वराज्य स्थापनेच्या कामामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांना प्रचंड मोठा फायदा झाला हे आपण पाहिलेलं आहे. आता maratha sardar भोसल्यांचे कर्तबगार घराणे या पाठामध्ये त्या परिस्थितीमध्ये, तेव्हाची जी परिस्थिती आहे की अजून सुद्धा महाराष्ट्रावरचा म्हणजे निजामशाह आणि आदिलशहा यांचा जो काही पगड आहे ना, किंवा त्यांनी जे काबीज केलेलं आहे महाराष्ट्र, तर याच्यावरच त्यांचा अधिकार अजून संपुष्टात आलेला नाही. आणि मग परिस्थिती काय आहे की आपल्याला माहिती आहे, अहिल्यानगरचा निजामशहा आणि विजापूरचा आदिलशहा या दोघांनी सुद्धा महाराष्ट्रावरती कब्जा केलेला होता आणि त्यांनी केलेल्या कब्जामुळे महाराष्ट्र संकटात सापडला होता. या दोघांमध्ये सातत्यानं लढाया व्हायच्या, युद्ध व्हायची. आणि विशेष महत्वाची बाब अशी आहे की तो निजामशाह असो की आदिलशाह असो, या दोघांकडे सुद्धा जे सैन्य होतं ना, ते सैन्य मात्र महाराष्ट्रातलं maratha सैन्य होतं. महाराष्ट्रामधलं maratha सैन्य हे या दोघांच्यासाठी काम करायचं. आणि मग युद्ध ज्या वेळेला होई त्यावेळेला मृत्युमुखी पडणारी माणसं कुठली होती तर ती महाराष्ट्रातली होती. म्हणजे जिंकला तर आदिलशहा, जिंकला तर निजामशहा आणि हारलं तर कोण हारत होतं? maratha sardar हरत होते. आणि हे maratha sardar जे होते हे अतिशय शूर, काटक, चपळ, धाडसी, स्वामिनिष्ठ आणि पराक्रमी होते. स्वतः हे फौजफाटा बाळगून होते. फौजफाटा याचा अर्थ स्वतःची स्वतंत्र अशी फौज असणे. तर हे maratha सरदारांकडे स्वतःची फौज होती आणि हत्यारबंद असणारे हे maratha sardar स्वामीनिष्ठ होते, पराक्रमी होते, चपळ होते, युद्धामध्ये नेहमी पुढे असायचे, अग्रेसर असायचे. अशा प्रकारचे हे maratha sardar स्वतःकडे सैन्य बाळगून असायचे. आणि एखादा maratha sardar जर मग या निजामशहाकडे किंवा आदिलशहाकडे गेला तर हे निजामशाह किंवा आदिलशहा त्यांचा पराक्रम, त्यांचा त्यांची चपळता, त्यांचं सैन्य, त्यांचा फौजफाटा बघून हा त्यांच्याकडे हत्यारं सुद्धा स्वतःचीच होती, हे सगळं पाहून हे काय करायचे, त्यांना आपल्या दरबारामध्ये ठेवून घ्यायचे, आपल्या सैन्यामध्ये सामील करून घ्यायचे आणि त्याच्या बदल्यामध्ये काय द्यायचे, त्यांना सरदारकी द्यायची.
सरदारकीच्या सोबत जहागीर सुद्धा द्यायचे. आता सरदारकी याचा अर्थ काय की बाबा विशिष्ट सैन्याचा मालकी हक्क, याला आपण सरदारकी म्हणतो. पण जहागीर याचा अर्थ काय, तर जहागीर म्हणजे विशिष्ट गावं, म्हणजे समजा एक पाच पन्नास गावं असतील, शंभर एक गावं असतील, त्या गावांचा मालकी अधिकार कोणाकडे असणार, ह्या सरदाराकडे असणार. त्या गावामध्ये शेतकऱ्यांच्या शेतामध्ये मिळणारं जे उत्पन्न असायचं त्यावरती लावलेला जो कर आहे म्हणजे टॅक्स आहे, त्याच्यावर अधिकार कोणाचा असायचा, या सरदारांचा असायचा. आणि मग ती सरदारकी त्या गावाची पूर्णपणे मालकी किंवा त्या गावाच्या खालोखाल असणारा जो जमिनीचा शेतीचा प्रदेश आहे त्यावरती सुद्धा यांचा अधिकार असायचा. आणि मग हे सगळे सरदार अशा पद्धतीनं स्वतःला त्या ठराविक जहागिरीचे राजे समजायचे. हे एक बहुत बडी गलतफहमी थी. कशाचे राजे आणि कशाचे काय आहे, लोकांची गुलामगिरी करताय तुम्ही, लक्षात घ्या. आणि त्यावेळेला नाविलाज होता, परिस्थितीच त्या प्रकारची होती, त्यामुळे हे सगळं मराठा सरदारांना करावं लागायचं. दुर्दैवानं लढाया झाल्या, युद्ध झाली की रक्त मात्र आपलं सांडायचं. विजय झाला की निजामशाह किंवा आदिलशाह जिंकायचा, आणि मरत असताना मात्र निजामशहाचे लोक मरो किंवा आदिलशहाचे लोक मरो, मरत होता तो maratha sardar, मरत होता तो मराठा सैनिकाकडे मराठा सरदाराकडे असणारा सैनिक. ह्या सगळ्यांना त्रास सहन करावा लागलाय त्या काळामध्ये, लक्षात घ्या. आणि मग या दोघांमधलं जे हार्डवेअर किंवा शत्रुत्व होतं ते असंच कायम राहिलेलं होतं. मग हे maratha sardar maratha sardar असा उल्लेख मी सुरुवातीपासून करतोय, तर प्रामुख्याने याच्यामध्ये कुठले maratha sardar जे की अतिशय धाडसी किंवा ज्यांचं खऱ्या अर्थाने नावाचा उल्लेख करावा असे maratha sardar कोणकोणते होते, तर प्रामुख्याने त्यामध्ये सिंदखेडचे जाधव, फलटणचे निंबाळकर, मुधोळचे घोरपडे, जावळीचे मोरे आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे वेरूळचे bhosle. शेवटी उल्लेख करत असताना मी सगळ्यात महत्वाचा असा शब्द वापरून उल्लेख केला वेरूळचे bhosle यांचा, कारण या संपूर्ण इतिहासामध्ये जी स्टोरी आपण बघणार आहोत या वर्गासाठी ती वेरूळच्या bhosle घराण्याचीच आहे. आता ह्याला अटॅचमेंट मध्ये कोण असणार आहे, तर ते म्हणजे सिंदखेडचे जाधव घराणे, हे याला अटॅचमेंट मध्ये असणार आहे. त्याचं कारण असं आहे, लक्षामध्ये घ्या, तर वेरूळचे बाबाजीराजे bhosle हे वेरूळ गावचे थोडक्यात पाटील होते. मग वेरूळ गावचे बाबाजीराजे bhosle हे स्वतः यांच्याकडे आ, सैन्य होतं किंवा त्यांचा जो अधिकार आहे त्या वेरूळ गावावरती होता. आणि अशा परिस्थितीमध्ये त्यांना दोन मुलं झाली, एक मालोजीराजे bhosle आणि विठोजीराजे bhosle. अर्थात मालोजीराजे आणि विठोजीराजे हे भाऊ भाऊ. आता मालोजीराजे bhosle यांचा विवाह निंबाळकर घराण्यातल्या उमाबाई यांच्यासोबत झाला. मालोजीराजांचा विवाह झाला. मालोजीराजे पराक्रमी होते, स्वतः फौजफाटा बाळगून होते. आणि हे सगळं असं असताना यांचा विवाह हा उमाबाई यांच्यासोबत झाला. पुढे त्यांना शहाजी आणि शरीफजी अशी दोन मुलं झाली. आता एक लक्षामध्ये घ्या, ज्या वेळेला इथे मालोजी राजे स्वतः सरदार होते, लक्षात घ्या, आणि ते स्वतःकडे फौज फाटा बाळगून होते, हत्यारबंद maratha त्यांच्याकडे होता. आणि एक लक्षामध्ये घ्या, या मालोजी राजे भोसले यांच्या संदर्भामध्ये एक महत्वाचा प्रसंग मी तुम्हाला सांगतोय. वेरूळ गावामध्ये घृष्णेश्वराचं मंदिर आहे. बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक घृष्णेश्वराचं मंदिर आहे आणि अर्थात महादेवाचं मंदिर आहे. मग शंभू महादेवाचं हे मंदिर अतिशय मोडकळीला आलं होतं, तिकडं फारसं कुणाचं लक्षही नव्हतं. आणि अशा परिस्थितीमध्ये तिथे कुणी पूजापाठ करण्यासाठी सुद्धा वेळेवरती पोचायचा नाही. आणि मग लोकांना वाईट वाटायचं, हळहळ वाटायचं. हळहळ वाटणे म्हणजे प्रचंड वाईट वाईट वाटणे. मग हे इतकं वाईट वाटायचं, परंतु ते मंदिर दुरुस्त कोण करणार हा सगळ्यात मोठा प्रश्न होता. याच मंदिरामध्ये एक शिवभक्त दररोज नित्य नियमाने यायचा, बेलफुल व्हायचा आणि आपल्या मनामध्ये जे काही ठरले ते सगळंच्या सगळं श्री शंभू महादेवाला सांगायचा. आता खऱ्या अर्थाने महादेव काय तिथे अस्तित्वात होते का, तर तसं नाही. आता त्यांना सांगायचा याचा अर्थ काय, मनातल्या गोष्टी त्या तिथं व्यक्त करायचे, मनातल्या मनात ते महादेवाशी बोलायचे. आणि मग हे जी काही पडझड झालेली आहे मंदिराची ती दुरुस्त करण्याचं काम, अर्थात घृष्णेश्वराच्या मंदिराचा जीर्णोद्धार करण्याचं काम कोणी केलं तर मालोजी राजे यांनी केलं. आणि त्या मंदिरामध्ये दिवे लावण्याची सोय त्यांनी केली. आणि मग त्या मंदिराचं जे काही मोडकळीस आलेलं रूप होतं ते पूर्णपणे पालटलं. भाविक भक्तांची आता तिथे हळूहळू गर्दी होऊ लागली. ही मंदिरं का गरजेची आहेत लक्षात घ्या, की आपला जो समाज आहे तो एकत्र यावा, कुठेतरी एकत्र येऊन त्यांनी चांगला विचार करावा, याच्यासाठी या मंदिरांची गरज असायची. त्या काळामध्ये असे काही कुठले विशिष्ट असे फंक्शन हॉल नव्हते, मंदिर हेच एकत्र येण्याचं ठिकाण होतं. आणि म्हणून ते मंदिराची डागडुजी आणि दुरुस्ती ही मालोजीराजे भोसले यांनी केली. पुढे शहाजी आणि शरीफजी हे दोन मुलं त्यांना झाली आणि साधारणपणे त्यानंतर मालोजी राजे यांचा मृत्यू झाला. पुढे shahajiraje हे प्रचंड पराक्रमी निघाले. स्वतः shahajiraje पुढे फौजफाटा बाळगून होते. आणि मग शहाजी राजांचा पराक्रम पाहून लक्षात घ्या, गंमत काय झाली होती, मालोजी राजे यांना मलिक अंबर यांनी काय केलेलं होतं, यांचा पराक्रम पाहून मलिक अंबरनं निजाम शहाकडे म्हणजे रिकमेंड केलेलं होतं आजच्या भाषेमध्ये, म्हणजे त्यांचं नाव सुचवलं की यांना आपल्याकडे घ्या म्हणजे आपल्याला फायदा होईल. मग निजाम शहानं त्याचा वजीर म्हणजे दौलताबाद ही निजामशहाची राजधानी होती, तर दौलताबादला निजामशहाचं राज्य चालायचं. मग निजामशहाचा वजीर मलिक अंबर यांनी सुचवलं की मालोजी राजाला आपल्या फौजेमध्ये घ्या.
मालोजी राजे खूप पराक्रमी होते. एका युद्धामध्ये त्यांचं निधन झालं. पुढे त्यांची धुरा कुणी सांभाळली? शहाजी राजांनी सांभाळली. शहाजी राजे इतके प्रचंड पराक्रमी होते, लक्षामध्ये घ्या, की शहाजी राजांनी आणि वजीर स्वतः मलिक अंबर यांनी एकत्रितपणे मुघलांच्या सोबत लढाई लढली आणि मुघलांच्या सोबत लढलेल्या लढाईमध्ये एक खूप मोठं नुकसान झालं. शरीफजी त्या ठिकाणी मरण पावले. पण शहाजी राजे एवढे निकराने लढले की मुघलांना परतून वापस जावं लागलं. ती लढाई सरळ सरळ शहाजी राजे आणि त्याचबरोबर मलिक अंबर यांच्या पराक्रमामुळे जिंकता आली. लोकांमध्ये चर्चा सुरू झाली की खऱ्या अर्थाने ही लढाई शहाजी राजांनी हाताळलेली आहे, त्यांनी प्रचंड पराक्रम केलाय, शहाजी राजे होते म्हणून सगळं झालं, नाहीतर मग मात्र निजामशाहीचं काहीच खरं नव्हतं असं ज्याला त्याला वाटू लागलं. आणि मग अशा परिस्थितीमध्ये ज्या मलिक अंबरनी यांना इथे आणलेला आहे तो मलिक अंबर स्वतः चिडू लागला, त्याला असूया वाटू लागली. कुणाबद्दल? शहाजी राजांसोबत, है ना. म्हणजे आपल्या सोबतचा मित्र आपल्यापेक्षा जास्त पुढे प्रोग्रेस दाखवू लागला की आपल्याला पण त्रास होतो. अगदी तसंच होऊ लागलं. अरे मी इथला वजीर आहे, मी इथला प्रधान आहे, मी इथलं सगळं पाहतो आणि हे मागून आलेला शहाजी आहे ना, तर त्यांनी आपल्यापेक्षा मोठा पराक्रम केला असं लोकांना वाटू लागलेलं आहे. आणि खऱ्या अर्थाने तसंच झालेलं होतं. परंतु त्रास कोणाला होऊ लागला? तो मलिक अंबरला. आणि मग पुढं मलिक अंबर थोडासा मनामध्ये वाईट विचार आणू लागला शहाजी राजांच्या बद्दल. हे शहाजी राजांना आवडलंच नाही आणि म्हणून शहाजी राजांनी काय केलं, निजामशाही सोडून दिली आणि ते कुठे गेले? आदिलशाहकडे गेले. विजापूरच्या आदिलशाहकडे गेल्याच्या नंतर आदिलशाहने त्यांचा खूप मोठा सन्मान केला. आदिलशाहनी शहाजी राजांना सरदार बनवलं आणि एवढ्यावरच तो थांबला नाही, तर त्याच्याकडचा सगळ्यात मोठा असणारा पुरस्कार आहे ना, ज्याला सरलष्कर असं म्हणतो, म्हणजे सेना प्रमुख, हा खूप मोठा पुरस्कार त्यांनी शहाजी राजांना दिला. शहाजीराजे त्या ठिकाणी व्यवस्थितपणे राहू लागलेले होते. तेवढ्यामध्ये गंमत अशी झाली की या निजामशहावरती संकट आलं. निजामशहावरती कुठलं संकट आलं? तर मुघलांचं संकट परत एकदा निजामशहावरती आलं. आता निजामशहावरती संकट आल्याच्यामुळे काय झालं याच्यामध्ये, तोपर्यंत निजामशाहीमध्ये काय झालेलं होतं की मलिक अंबर हा मृत्युमुखी पडला. मलिक अंबर मेल्याच्या नंतर त्याचा मुलगा फतेह खान तो स्वतः राज्याचा कारभार बघू लागला. मुळातच तो फतेह खान नावाचाच फतेह खान होता, त्याचं काही वागणं बरोबर नव्हतं, तो कुरघोड्या करायचा, कारस्थान करायचा, कट कारस्थान करायचा, स्वभाव चांगला नव्हता, स्वतःलाच महान समजायचा. असा असणारा फतेह खान हा काही निजामशाही सावरणार नाही हे लक्षात आलं आणि म्हणून निजामशाहच्या आईनी पत्र लिहिलं शहाजी राजांना की बाबा काही करा पण तुम्ही वापस या, परत येऊन तुम्ही निजामशाही सांभाळण्याचं काम करा. असं पत्र लिहिल्याच्या नंतर पुन्हा एकदा शहाजीराजे आदिलशाही सोडून निजामशाहकडे परत आले. तर अशा पद्धतीनं पुढे मित्रांनो लक्षात घ्या, shahajiraje मग सध्या निजामशाहीमध्ये राहू लागले, निजामशाही सांभाळण्यासाठी ते आलेले होते. आता याच्यानंतर shahajiraje यांचा विवाह कुणासोबत झाला तर लखुजीराव जाधव, सिंदखेडचे जाधव लखुजीराव जाधव यांची कन्या jijabaai यांच्यासोबत त्यांचा विवाह झाला. आणि अर्थात आपल्याला पुढे माहितीच आहे की या दोघांच्या पोटी पुढे छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झालेला आहे. मग छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाल्यानंतर त्यांचं बालपण कसं विकसित होत गेलं, महाराजांचा कशा पद्धतीने बालपण गेलेलं आहे हे आपल्याला पुढच्या टॉपिकमध्ये बघायचं आहे, पुढच्या घटकामध्ये बघायचं आहे. पुढे shahajiraje इथं सुद्धा जास्त काळ थांबत नाहीत, कुठं निजामशहाकडं, ते नंतर आणखीन कुठे कुठे त्यांना जावं लागलं नाविलाजानं, ते आपल्याला पुढच्या टॉपिकमध्ये आणि पुढच्या व्हिडिओमध्ये बघायचं आहे. तोपर्यंत इथंच थांबूया, बाकीचा भाग पुढच्या लेक्चरमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय भारत, छत्रपती shivaji maharaj की जय.